उमदी पोलीस ठाणे हद्दीत दहशत माजवणाऱ्या गोटू उर्फ प्रसन्न प्रकाश कळी टोळीविरुद्ध अखेर तडीपारीची कडक कारवाई करण्यात आली. माननीय संदीप घुगे, पोलीस अधीक्षक सांगली यांनी सखोल चौकशी करून टोळी प्रमुख गोटू उर्फ प्रसन्न प्रकाश कळी, वय वर्ष 26, राहणार संख, तालुका जत व संतोष महादेव बिरादार, वय वर्ष 38, राहणार संख, तालुका जत या दोघांविरुद्ध महाराष्ट्र पोलीस कायदा कलम 55 अन्वये सांगली व कोल्हापूर जिल्ह्यातून 2 वर्षांसाठी तडीपार आदेश जारी केला. सन 2011 ते 2014 या काळात सदर गुन्हेगार टोळीवर गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल असून यात खुनाचा प्रयत्न, गंभीर दुखापत, हत्यारांसह मारहाण, शिवीगाळ व जीवे ठार मारण्याची धमकी यांचा समावेश आहे. कायद्याला न जुमानणाऱ्या या टोळीविरुद्ध उमदी पोलीस ठाण्याने प्रस्ताव सादर केला होता. प्रभारी चौकशी अधिकारी उपविभागीय पोलीस अधिकारी जत श्री सुनील साळुंखे यांनी दिलेल्या अहवालाच्या आधारे संपूर्ण विचार करून आदेश पारित करण्यात आला. गणेशोत्सव व आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर गुन्हेगारी टोळ्यांना आळा घालण्यासाठी ही कारवाई महत्त्वाची मानली जाते. कारवाईत माननीय संदीप घुगे, पोलीस अधीक्षक सांगली, माननीय कल्पना धारवकर, अपर पोलीस अधीक्षक सांगली यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा निरीक्षक सतीश शिंदे, उमदी पोलीस ठाण्याचे निरीक्षक संदीप कांबळे तसंच पथकातील पोलीस अधिकारी व कर्मचारी यांचा सहभाग होता.